नमस्कार मी कोमल अहिरराव माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा सामाजिक कार्यकर्ता सिद्धहस्त लेखिका सुधा मूर्ती मॅडम यांच्या पुस्तकातील एक लेख तुम्हाला वाचून दाखवणार आहे शिक्षणाला वयाची अट नसते अव्वा या वयात बासष्टव्या वर्षी तू मुळाक्षर शिकणार तुझे सगळे केस पांढरे झाले आहेत तुझ्या हातावर केवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत तुला चष्मा लागलाय तुला स्वयंपाकघरात किती काम असत मी पोरकटपणानं माझ्या म्हाताऱ्या आजीची चेष्टा केली पण तिनं मंद स्मित केलं योग्य कारणासाठी जर आपण रूढ निश्चय दाखवला तर आपल्याला कोणत्याही संकटावर मात करता येते मी कोणापेक्षाही जास्त मेहनत करेन पण मी हे नक्की करून दाखवेन शिक्षणाला वयाची अट नसते तेव्हा मी बारा वर्षाची लहानशी मुलगी होते मी माझ्या आजी आजोबांबरोबर उत्तर कर्नाटकमधील एका खेड्यात राहत असे त्यावेळी दळणवळणाची साधनं काही आजच्यासारखी उपलब्ध नव्हती त्यामुळे सकाळचा पेपर आम्हाला दुपारीच मिळायचा नियतकालिक सुद्धा एक दिवस उशिरा येत आम्ही सगळेजण पेपर पत्र मासिक घेऊन येणाऱ्या बसची मोठ्या उत्सुकतेने वाट बघत असू त्यावेळी कन्नडमध्ये त्रिवेणी नावाची एक लेखिका फार लोकप्रिय होती इतक्या चांगल्या लेखिका अभावानेच पाहायला मिळतात तिची लेखन शैली सोपी सुटसुटीत होती तिचं लेखन सर्वसामान्यांच्या पचनी पडेल त्यांना रुचेल असच असे ती माणसा माणसांच्या मूलभूत मानसिक समस्यांविषयी लिहायची त्यामुळे तिचं लिहिणं आम्हाला आपलं वाटायचं कन्नड साहित्याच दुर्दैव असं कि ती लेखिका अकाली हे जग सोडून गेली आज अजून चाळीस वर्ष लोटल्यानंतर सुद्धा लोकांना तिच्या कादंबऱ्या आवडतात त्यावेळी कर्मवीर कर्मवीर नामक कन्नड साप्ताहिकामध्ये तिची एक कादंबरी काशी यात्रे म्हणजेच काशी यात्रा क्रमश प्रसिद्ध होत असे एक म्हातारी स्त्री आणि काशी किंवा वाराणसीला जाण्याची तिची दुर्दम इच्छा या विषयीची ही कहाणी आहे काशीला जाणं आणि भगवान विश्वेश्वराची आराधना करणं ही बऱ्याच हिंदूंच्या मते अत्यंत पुण्यप्रद गोष्ट आहे त्या म्हाताऱ्या स्त्रीचाही असाच गाढ विश्वास होता काशीला जाण्यासाठी तिची जी धडपड चालली होती त्याच वर्णन त्या कादंबरीत रेखाटलेलं होत एक अनाथ तरुण म्हातारी सॉरी त्याच कथेत एक अनाथ तरुण मुलगी असते ती प्रेमात पडते परंतु लग्न करण्यासाठी तिच्याकडे पैसे नसतात अखेर ती म्हातारी स्त्री स्वतःचे काशीला जाण्यासाठी जमवलेले सगळे पैसे त्या मुलीच्या हवाली करते व स्वतः काशीला जातच नाही असं दाखवलं होत ती म्हणते या पोरक्या मुलीचा आनंद त्या काशी विश्वेश्वराच्या पूजनापेक्षा जास्त महत्वाचा आहे माझी आजी कृषतका कधी शाळेत गेली नाही तिला लिहिता वाचता येत नसे दर बुधवारी ते साप्ताहिक आलं की मी ही कथा तिला वाचून दाखवत असे त्यावेळी तिला सगळ्या कामाचा विसर पडे ती अक्षरशः जीवाचा करून त्यातला प्रत्येक शब्द ऐकत असे ऐकून झाल्यावर तिला त्या कथेचा शब्द न शब्द मुखोदूत झालेला असे माझी आजी सुद्धा कधीच काशीला गेलेली नव्हती त्यामुळे कादंबरीतील त्या म्हाताऱ्या कादंबरी आजीबाईशी तिला खूप जवळीक वाटायची त्यामुळेच गोष्टीत पुढे काय घडतंय याची उत्सुकता इतर कोणापेक्षाही तिला जास्त असेल म्हणूनच मला ती कथा तिला वाचून दाखवावीच लागायची एखादी सुरेख लिहिलेली कादंबरी असेल तर वाचकाला तिचं किती जबरदस्त वेळ लागू शकतं हे मला आत्ता समजतं पण लहानपणी मात्र मी माझ्या आजीला ती गोष्ट वाचवून दाखवून लगेच खेळायला बाहेर पळून जायची देवळाच्या ओसरीत आजी व तिच्या मैत्रिणी रोज भेटायच्या आम्ही तिथेच लपाछपी खेळत खेळत असायचो त्या सगळ्या जमल्या की या कादंबरीवर त्यांच्यात हमखास चर्चा चाले एकदा मी आणि आमच्या घरची काही लहान मुलं आम्ही सगळे शेजारच्या गावात लग्नासाठी गेलो होतो त्या काळची लग्न म्हणजे भले मोठं खटलं असायचं आम्हा मुलांची तर नुसती चंगळ असायची सगळी आते मामे भावंड जमायची आम्ही दिवसभर खादाडपणा करायचो मोठ्यांचा काही धाक नसायचा सगळं नुसतं स्वातंत्र्य कारण मोठी मंडळी कामात गुंतलेली असत मी जाताना एक दोन दिवसासाठी म्हणूनच गेले पण नंतर चांगले आठवडाभर तिथे राहिली मी गावी परत आले आणि पाहिलं तर काय आजीचे डोळे भरून आले होते मला आश्चर्याचा धक्काच बसला कितीही संकट कोसळली तरी आजीला कधी रडताना पाहिलं नव्हतं मी काय झालं तरी काय मला काळजी वाटली आव्हा सगळं ठीक आहे ना तू बरी आहेस ना मी तिला आव्वा म्हणूनच हाका मारत असे उत्तर कर्नाटकात अव्वा म्हणजे आई तिनं नुसती मान हलवली पण काही बोलली मात्र नाही मला काहीच कळत नाही नंतर मी ते सगळं विसरूनही गेले तेव्हा आम्ही रात्रीचं जेवण झालं की घराच्या गच्चीत झोपत असू उन्हाळ्याचे दिवस होते पौर्णिमा होती अव्वा माझ्याजवळ येऊन बसली आपला प्रेमळ हात माझ्या कपाळावर फिरवू लागली तिला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं मला ते कळलं मी विचारलं काय झालं ग मी अगदी लहान होते ना तेव्हा माझी आई वारली माझा सांभाळ करणार मला चांगलं वाईट काय ते समजावून सांगणार कुणीच नव्हतं माझ्या वडिलांचा व्याप खूप मोठा होता त्यांनी दुसरं लग्न केलं त्या का मुलींना शिक्षण देणं काही इतकं महत्वाचं मानलं जात नसे त्यामुळे मी कधी शाळेत गेलेच नाही माझं लहान वयातच लग्न झालं लगेच मुलं झाली मी संसारात गुंतले पुढे नातवंड झाली तुम्हा सगळ्यांना चांगलं चुंगलं करून खाऊ घालण्यातच मला इतका आनंद वाटायचा आपण शाळेत गेलो नाही अशी खंत कधीतरी वाटायची म्हणूनच आपल्या मुलींना व पुढे नातवंडांनाही भरपूर शिकलं पाहिजे असा माझा आग्रह असेल आपली ही बासष्ट वर्षाची आजी हे सगळं आता मध्यरात्रीच्या वेळी आपल्याला का सांगते आहे हे काही मला कळेना मला खुँँ ती खूप खूप आवडायची फार प्रेम होतं माझं तिच्यावर ती आता आपल्याला हे जे सगळं सांगते आहे त्या पाठीमागे नक्की तस काहीतरी कारण असणार असं मला तेव्हा सुद्धा वाटलं मी तिच्या तोंडाकडे पाहिलं तिचा चेहरा दुःखी दिसत होता डोळे पाण्यानं भरले होते ती दिसायला छान होती नेहमी हसतमुख असायची पण त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावर जी काळजी दाटून आलेली होती ती मात्र आजही मला स्पष्टपणे आठवते मी पुढे झुकून तिचा हात हातात घेतला आव्हा रडू नको ना काय झालं मी काही करू का तुझ्यासाठी हो मला तुझीच मदत लागणार आहे तुला ठाऊ काही तू गेलीस आणि नेहमीप्रमाणे तो कर्मवीरचा अंक आला मी तो उघडला काशी येत्रे गोष्टीचं पान उघडलं चित्र पाहिली पण काय लिहिलंय ते काही मला समजेना मी कितीतरी वेळा त्या पानांवरून हात फिरवला यात काय बर लिहिलं असेल माझ्या बोटांना स्पर्शातून ते कळलं तर किती बर होईल असं मला वाटत राहिलं पण ते कस शक्य होत मी जर शाळेत शिकले असते तर म्हणून मग मी तुझी उत्सुकतेने वाट पाहू लागली मला वाटलं तू जर लवकर लवकर आलीस आणि मला वाचून दाखवलंस तर किती बर होईल एकदा वाटलं सरळ असच उठावं तिकडे त्या गावी यावं आणि तुला सांगावं वाचून दाखवायला मला खर तर आपल्याच गावातल्या कोणाला तरी वाचून दाखवायला सांगता आलं असत पण तसं कुणी मिळालंच नाही मला तेव्हा मला खूप परावलंबी आणि असहाय्य वाटलं माझ्याजवळ इतका पैसा अडका आहे पण मला जर स्वावलंबी होता येत नसेल तर काय उपयोग त्या सगळ्यांचा यावर काय बोलावं ते मला समजेना आव्वा बोलतच होती मी ठरवलंय उद्यापासून कन्नडची बाराखडी शिकायची मी आता खूप मेहनत करणार आहे हेच आता मी माझं उद्दिष्ट ठरवलंय दसऱ्याला सरस्वती पूजेच्या दिवशीची मुदत मी स्वतःला घालून घेणार आहे त्याच्या आत मी लिहाय वाचायला शिकणार त्या दिवशी बसून मी एकटीनं अख्खी कादंबरी वाचणार मला स्वावलंबी व्हायचं आहे तिच्या चेहऱ्यावर दृढ निश्चय स्पष्ट दिसत होता मला मात्र तिचे शब्द ऐकून हसू फुटल अव्वा या वयात बासष्टव्या वर्षी तू मुळाक्षर शिकणार तुझे सगळे केस पांढरे झाले आहेत तुझ्या हातावर केवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत तुला चष्मा लागलाय तुला स्वयंपाक घरात किती काम असत माझ्या म्हाताऱ्या आजीची चेष्टा केली पण तिने मंद स्मित केलं योग्य कारणासाठी जर आपण रूढ निश्चय दाखवला तर आपल्याला कोणत्याही संकटावर मार्क मात करता येते मी कोणापेक्षाही जास्त मेहनत करेन पण मी हे नक्की करून दाखवेन शिक्षणाला वयाची अट नसते दुसऱ्या आमच्या शिकवणीला सुरुवात झाली ती इतकी हुशार होती गृहपाठ करायचा करण्याचा तिचा झपाटा तर थक्क करून सोडणारा होता ती वाचायची घोकून म्हणायची लिहायची आणि पाठ करायची मी तिची एकमेव शिक्षिका होते आणि ती माझी पहिली वहिली विद्यार्थिनी मी एक दिवस कॉम्प्युटर सायन्स शिकवणारी अध्यापिका होणार आहे आणि शेकडो मुलांना शिकवणार आहे हे तेव्हा मला कुठे माहित होत नेहमी सारखा दसऱ्याचा सण आला एव्हाना काशी यात्रे ही कादंबरी पुस्तक रूपात प्रसिद्ध झालेली होती मी ती विकत आणली माझ्या आजीनं दसऱ्याच्या दिवशी सकाळी मला देवघरापाशी बोलावून घेतलं तिथं तिने मला चौरंगावर बसवलं ती तिनं माझ्यासाठी फ्रॉकचं कापड आणलं होत त्यावेळी तिनं एक विलक्षण गोष्ट केली तिने मला वाकून नमस्कार केला मला आश्चर्याचा धक्का बसला मनातून खूप अवघडल्यासारखं झालं मला आपण नेहमी देवाला वडीलधाऱ्यांना आणि गुरुजनांना नमस्कार करतो त्यांच्याविषयी आपल्या मनात असलेला आदरभाव व्यक्त करण्यासाठी ही तर आपली फार मोठी परंपरा आहे पण आज मात्र काहीतरी विपरीतच घडत होतं हे काही बरोबर नव्हतं त्यावर ती म्हणाली हा नमस्कार माझ्या नातीला नव्हे तर माझ्या गुरुला आहे माझ्या या गुरुंना मला इतकं प्रेमाने लिहायला वाचायला शिकवलं आहे इतक्या आत्मविश्वासाने आणि तेही एवढ्या थोड्या वेळात आता मी स्वावलंबी आहे आपल्या गुरुचा मान राखणं हे माझं कर्तव्यच आहे लिंगभेदाचा किंवा वयाचा विचार न करता गुरुंना आदर दाखवायला पाहिजे असं आपल्या पूर्वजांनीच लिहून ठेवलेलं नाही का मग मी पण तिच्या पाया पडली आणि या माझ्या पहिल्या वेल्या बुद्धिमान विद्यार्थिनीला बक्षीस दिलं तिनं ते तात्काळ उघडलं आणि पुस्तकाचं शीर्षक मोठ्यांदा वाचलं काशी यात्रे त्यानंतर तिने त्रिवेणी हे लेखिकेच नाव आणि पुस्तकाच्या प्रकाशाचं नावही मोठ्यांदा वाचलं आपली ही, ही विद्यार्थिनी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली आहे हे मला कळून चुकलं धन्यवाद